आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा सुरुवातीला मना मना दिल। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा त्याचसोबत आज प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले होते या निमित्त हुतात्मा स्मृती मंदिर येथे भव्य नागरी त्यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता आपले नेत्याचे विचार ऐकण्यासाठी सोलापूर शहर जिल्हा नवे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रवादी समर्थक होतत्म स्ृती मंदिरात आले होते अशा वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने आम्ही महाराष्ट्रातील एकमेव राहिलेली राजकमल सर्कलस यामधील कलावंतांना राज्य शासनाकडून अनुदान मिळावे यासाठी आज प्रदेशाध्यक्ष काजार सुनील तटकर साहेब यांच्याकडे आज आम्ही निवेदन दिलो आहोत या निवेदनावर साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देत नक्कीच कलावंतांना नेहु असा शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाला दिलेला आहे केरळच्या धर्तीवर महाराष्ट्रातील राजकमल सर्कसच्या कलावंतांना त्या ठिकाणी अनुदान मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया आहे देखील येणाऱ्या काळात अजितदादा सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर मी त्यांना हे या प्रकारचे निवेदन देणार आहे सातत्यानं आम्ही सामाजिक उपक्रमा बाबतीत न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी करत असतो आज साहेबांचा दौरा आणि साहेबांचे विचार हे आम्हाला प्रेरणादायी ठरले असं म्हणायला हरकत नाही जे राष्ट्रवादी एकच वादा अजितदादा